तीन ऑक्टोंबर रोजी महाड येथे पक्षाचा वर्धापन दिन दर सालाबादप्रमाणे साजरा होतो आहे. गेल्या वर्षी आपल्याकडे होता, यावर्षी तो महाडमध्ये आहे आणि त्या अनुषंगानं आज जिल्हा कार्यकारिणीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना एकवटून बोलवलं होतं, सर्व तालुका अध्यक्ष बोलवले होते, सर्वांसमवेत चर्चा झालेली आहे आणि उद्याच्या तीन ऑक्टोबरच्या कार्यक्रमाला प्रत्येक तालुक्यातनं किमान पन्नास गाडी तरी काढण्याचा निर्धार इथं आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. त्या अनुषंगानं आमची चार पाचशे गाड्या घेऊन आम्ही महाडच्या चवदार तळ्यावर बाबासाहेबांना मानवंदना देण्यासाठी आणि रेवण पक्षाच्या पुढच्या चळवळीला गतिमान करण्यासाठी सर्वजण एकत्र जाणार आहोत आणि त्या अनुषंगानं आमची आज बैठक संपन्न झालेली आहे.
कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित राहणार?
कार्यक्रमाला बरेच म्हणजे आठवले साहेब तर आहेतच, पण आठवले साहेबांजवळ अनेक मंत्री आहेत, अनेक तिथले पालकमंत्री आहेत, असे बरेच जण आहेत. आता तिथले ती जबाबदारी त्यांची असल्यामुळं ते ते बघतील आणि त्या जबाबदारीप्रमाणे काम करतील. पण त्याचबरोबर याच्या बैठकीमध्ये एक नव्याने चर्चा सुरू झालेली आहे. निवडणुका सुरू झाल्याबरोबर महायुतीच्या हे बंद करा, कोण आहे रे, नव्या निवडणुकीची सुरुवात झाल्याबरोबर नव्यानं महायुतीच्या बैठका सुरू होतात. सख्या भावासारखं आम्हाला स्थान दिलं जातं, सोबत घेतलं जातं, प्रेस घेतल्या जातात, सभा घेतल्या जातात, आम्हाला मार्गदर्शन केलं जातं, आमच्या जबाबदाऱ्या कामाच्या दिल्या जातात आणि आमचा प्रत्येक कार्यकर्ता महायुतीचं सरकार यावं बरोबर म्हणून फार ताकदीनं काम करायला सुरुवात करतो. एन डी एचं सरकार यावं म्हणून ताकदीनं काम करायला सुरुवात करतो, कारण आम्हाला सत्तेत जायचं असतं आणि मित्राला सत्तेत नेल्याशिवाय आपल्याला सत्तेत जागा मिळणार नाही हे आमच्या मनामध्ये असलेलं स्वप्न असतं आणि ह्या स्वप्नानं आम्ही पिछाडलेलो असतो आणि कामाला लागतो आणि सत्ता प्रस्थापित होते आणि देशापासून राज्यापर्यंत एन डी एचं सरकार उभं राहतं. माननीय रामदासजी आठवले सन्मानपूर्वक ते त्या प्रक्रियेमध्ये सामील होतात. मात्र याच्यानंतर आम्ही पाहिलं आठवले साहेबांनी प्रामाणिकपणे बी जे पीचं काम केलेलं आहे. आमचा मित्रपक्ष बी जे पी आहे आणि बी जे पीचं काम करून बी जे पीला सत्ता देण्याचं काम बाबासाहेबांच्या ह्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी फार ताकदीनं केलेलं आहे. पण त्यानंतरचा आम्हाला आलेला अनुभव जर आम्ही पाहिला तर त्यानंतर मात्र आम्हाला कुठल्याही बैठकीला बोलवलं जात नाही, त्यानंतर कुठं आमचा विचार घेतला जात नाही, कुठं आम्हाला सोबत दिसला नाही. पण नेमकं आम्ही आता काय ठरवायचं?
आणि काय नाही ठरवायचा हा प्रश्न आमच्या पुढ्यात उभा राहिलेला आहे. आमची मैत्री बीजेपीवर आहे तर बीजेपीनं सुद्धा आम्हाला विश्वासात घेतलं पाहिजे, पण इथं सुद्धा बीजेपीनं आम्हाला अजूनही विश्वासात घेतलं नाही. फोन केले, फोनवर बोलणी झाली की मात्र आम्हाला सांगितलं जातं की आपण लवकरच बसू, पण मला तर वाटत नाही वर्षभरामध्ये आमची एकही बैठक झाली. म्हणजे नेमकी युती कशाची? तुमच्या वावरामध्ये गवत वाढले की ते काढायची आणि आमच्या वावरामध्ये गवत वाढलं की ते काढायला तुम्हाला वेळ नसलेली मिटिंग आहे. ही युती आहे का? ही युती एकदा बीजेपीनं आमच्या जिल्ह्यातली स्पष्ट करावी. नियोजन समितीवर दुसरी लोकं गेलीत, पण नियोजन समितीवर रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकाऱ्याला कुठेही संधी उपलब्ध झाली नाही. संधी देतो देतो म्हणून वर्ष निघून गेलं, इलेक्शन संपलं, खासदारकी संप निवडणूक झाली, आमदारकीची झाली, पण बाकीचे बरेच मला वाटते दोन चार जण गेली. आमचा विचार करायला वेळ का लागतो? नेमकं आमच्याकडनं काय चुकलंय ह्याचं तरी विश्लेषण करावं. सर, इथल्या ज्यांना आम्ही सत्तेमध्ये आणण्यासाठी पूर्ण ताकद लावली, सैनापतीची भूमिका बजावली, त्यांनी तरी आम्हाला सांगावं की नेमकं पाणी कुठं मुरतंय का? निव्वळ आम्हाला बोलाची कढी बोलाचा भात एवढंच आम्ही खाऊन खुश व्हायचं का? त्यामुळं आता बऱ्याच कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर तयार झालेला आहे. जर असं होणार असेल तर आपली गरजच त्यांना नसेल तर त्यांनी स्पष्ट करावं की तुमची गरज आमची संपलेली आहे. तर लवकरात लवकर निवडणुका जवळ आलेल्या आहेत. उद्याच्या निवडणुकीमध्ये आमचा सत्तेचा वाटा किती टक्के असेल? उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्हाला तुम्ही जिल्ह्यात किती जागा देणार आहात? आणि येणाऱ्या निवडणुकीच्या पूर्व तुम्ही आमच्या तालुका अध्यक्षांना त्या त्या विभागातल्या कमिट्या देणार आहात की नाही? डी सी सीवर तुम्ही आमचा माणूस घेणार आहे की नाही, हे एकदा स्पष्ट करावं. यासाठी जी खऱ्या अर्थाने आजची प्रेस आपण घेतलेली आहे आणि यासाठी मी इथं आलेलो आहे. त्यामुळे याच्यावर बराच उहापोह झालेला आहे. तीन तारखेचा कार्यक्रम स-, संपायच्या अगोदर मला वाटतं आपली पुन्हा एक मिटिंग होईल. त्या पुन्हा एकदा होणाऱ्या मिटिंगमध्ये पुन्हा एकदा आम्ही तुम्हाला सगळ्यांना बोलू. पण तोपर्यंत इथल्या बी जे पीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा अध्यक्षापासून सर्वच जे जे बी जे पी सूत्र सांभाळतात त्यांना सगळ्यांना आमची विनंती आहे, कारण आम्ही काय तुमच्यावर वाद करायला आलेलो नाही, आम्ही आम्हाला तुमच्यासोबत राहायचं आहे. ज्या ज्या वेळेला आम्ही माहिती जाऊन विचारतो आमची जागा कुठं आहे, त्या त्या वेळेला आम्हाला उत्तर मिळालं जातं की तुमची युती बी जे पीवर आहे. मग आम्ही आमचा बी जे आमच्याच ज्या भावावर आम्ही युती केलेली आहे त्या भावाशीच आमचा वाद, त्या भावाशीच पैसेच आमचं रडगाणं आम्ही आता चालू केलेलं आहे. त्यांनी आम्हाला पट सांगावं देणार किंवा नाही देणार, नाही म्हणलात तरी आम्ही आमच्या नेत्याला विश्वास देणार नाहीत, आपण विषय सोडून देऊ. देणार असाल तर मग काय देणार आहात?
आणि जर दिली देणार असाल तर नीट द्या. आम्हालाही आमच्याही कार्यकर्त्यांना सत्तेत यावंसं वाटतं, आमच्याही कार्यकर्त्या तुमच्या खांद्याला खांदा लावून प्रक्रियेमध्ये राहावंसं वाटतं. आणि आम्ही प्रक्रियेमध्ये राहिलो तर आमच्यासारख्या बरोबर काम करणाऱ्या दीनदुबळ्या ज्यांना कुणी नाही त्यांना आम्ही अशा कार्यकर्त्यांचा शोषण थांबेल, अशा कार्यकर्त्यांचा विकास होईल आणि विकासाबरोबर आम्हाला आमचं अस्तित्व टिकवण्याची आणि आम्ही सुद्धा राज राजकारणामध्ये आमचं अस्तित्व टिकवू शकतो याचा विश्वास द्या देता येईल, यासाठी आपण आज बोलवलं आहे.
कार्यक्रम काय काय आहेत आणि किती वाजता उद्घाटन?
वर्धापन दिन आहे, कार्यक्रम काहीच नसतो. वर्धापन दिन असतो, एक सभा सभा होते, इथं जशी होती तशी एक सभा होती.
म्हणजे साताऱ्यात झाला तसाच सेम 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 कार्यकर्ते मेळावा वगैरे सगळे.
कार्यकर्ता मेळावा का?
हा वर्धापन दिन म्हणजे तसा असतो,
वर्धापन दिन व कार्यकर्त्याचा मेळावा.
मात्र त्या मोठ्या प्रमाणात असतो.
हा.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता कार्यकर्त्यांची बैठक घेतली. काय नेमकं कसं चार्ज केलं त्यांना, काय सूचना दिल्या वगैरे काय?
नाही, आता तुम्हाला सांगितलं ना मी, आम्ही अजूनही आमच्या मित्रपक्षाशी बोललोय. त्यांनी येणाऱ्या आगामी काळाच्या निवडणुकीमध्ये आम्हालाही सत्तेबरोबर जाण्यासाठी काही जागा द्याव्यात, नसता देणार तर नाही म्हणून सांगाव्यात, आणि नाही म्हणल्यानंतर आम्हाला आमचं कळतंय, हम भीम की औलाद है, काही ऐरेगोरी की औलाद नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मूलमंत्र दिलेला आहे, मागणे से भीक मिलती और छीनने से अधिकार. आम्ही निवडून येणार नाही याचा आम्हाला शाश्वत आहोत, पण आम्ही कुणाला निवडून येऊ देणार नाही हे सुद्धा आम्ही शाश्वत आहोत.
नाही नाही मला हे.
आता आम्हाला नोट नको, वोट का नोट नहीं चाहिए, वोट का सत्ते का भागीदारी चाहिए. आता आम्ही तुमचा चाही पिणार नाही, पण सत्तेमध्ये वाटा द्या दिलं वाटा पाहिजे.
सगळ्या भागात पाहिजे.
आणि आम्ही आता निर्णय घेतलेला आहे की जो जो बाबासाहेब आंबेडकरवादी आहे, ज्याला ज्याला बाबासाहेब अभिप्रेत आहे, जो जो म्हणतो खातो तो घास आणि घेतो तो श्वास बाबासाहेब तुमच्यामुळं, तो प्रत्येक कार्यकर्ता आता बाबासाहेबांच्या स्वप्नाच्या बरोबर निघालेला आहे. आम्ही स्वप्न पूर्ण करणार आहोत बाबासाहेबांच्या विचाराचं. बाबासाहेब म्हणाले होते, जा तुमच्या घराच्या भिंती लिहून ठेवा, तुम्हाला शासनकर्त्याचा महात्मा राहायचं आहे. आणि आम्हाला माहिती आहे, जिथं रामदास आठवले तिथं प्रशासन, तिथं शासन, तिथं सरकार आणि तिथं सत्ता. हे गणित गेले मला वाटतं किती वी दोन हजार वीसच्या अगोदरपासून तर ते गणित आहे, नव्याण्णव पासून तर ते गणित आहे. जिथं रामदास आठवले तिथं सत्ता. रामदास आठवले राष्ट्रवादीसोबत गेले, राष्ट्रवादीची सत्ता आली. त्याच्या आधी अगोदर रामदास आठवले काँग्रेससोबत गेले, काँग्रेसची सत्ता आली. रामदास आठवले बीजेपी बरोबर गेले, महायुती शिवसेनेवर गेले, शिवसेनेची सत्ता आली. रामदास आठवले बीजेपीवर गेले, बीजेपीची सत्ता आली. रामदास आठवले जिथं जाईल तिथं सत्ता का आहे? तर निवडून आणण्याचं सामर्थ्य असलेलं मतदान हे रामदास आठवलेंच्या सोबत आहे.
बापू, अतुल बोसेंबरोबर तुमची काही चर्चा झाली या संदर्भात?
अजून आम्ही त्यांना दोन वेळा विनंती केलेली आहे, त्यांना वेळ मिळत नाही आणि आम्ही वेळ काढला तर त्यांच्याकडे वेळ नसतो, त्यांनी वेळ काढला तर आम्ही म्हणतो उद्या बसू का, ते म्हणतात उद्या वेळ नाही आहे. आणि एवढं काय पंक्च्युलेशन आम्ही मागं फिरायला कुठं आमच्या घरी काय नांगरण पाबाला अडकली ती पेरायचं बंद झाले. हां, त्यामुळं असेल नाही तर या वेळेला आम्हाला नोट नको, वोट का नोट नहीं चाहिए, वोट का हक चाहिए. आमची लढाई काय आहे? वोट का नोट नहीं चाहिए, वोट का हक चाहिए. आणि वोटचा हक मिळणार असेल तर आम्ही तुमच्यासोबत आहोत, नाही तर आम्हाला एवढं कळतं आहे की आमदारांना मानणारी मतं अजूनही आमच्यासोबत आहेत. तुम्ही किती लावा शक्ती, तुम्ही किती लढवा युक्ती, तुम्ही कितीही करा रे हल्ला, हा मजबूत भीमाचा किल्ला. एकदा डोक्यात दलितांनी घेतलं की दलित शाश्वत असतात लढायला, आम्ही भेट नाही कुणाच्या बापाला.
बापू, जानेवारीत निवडणुका होणार आहेत या, तर तुम्ही त्यांना किती वेळ दिलाय त्या त्यांचं मत मांडायला?
हा, एवढ्या चार पाच दिवसात हे संपलं की दुसरी मिटिंग लागेल. आणि आप अधिवेशनावरून माघारी आलो नाही नाही तिकडून आरक्षण आलो आणि दरम्यान आरक्षणाची सोडत झाली की आम्ही एक पत्र देणार, त्या पत्रावर त्यांनी लगेच मिटिंग लावली तर ठीक आहे.
आदर झाला हा तेच की त्यासाठी
ओबीसी ओबीसी का एस सी?
महिला.
महिला
महिला ओबीसी.
आता ओबीसी ओबीसी म्हणजे नेमकं ओबीसी म्हणजे नेमकं
महिला हे जे आहे ना
इतर मागास.
ओबीसी थांबा,
इतर मागासवर्गीय महिला
इतर मागासवर्गीय कोण कोण मोडतं?
मग ते.